वीर हनुमान म्हटलं की सर्वांच्या डोळ्यासमोर एक प्रतिमा निर्माण होते आणि ती म्हणजे हातामध्ये उचललेला तो गिरी आणि आकाशामध्ये उड्डाण करणारे ते वीर हनुमान होय. सर्व शक्तिमान, सर्वात बलशाली. मात्र अत्यंत महत्त्वाची गोष्ट काय आहे की प्रत्येकाच्या ठिकाणी जे सामर्थ्य आहे ते सामर्थ्य जर ओळखता आलं नाही तर ते सामर्थ्य तसंच पडून राहतं. आपणा सर्व स्वामी भक्तांच्या ठाई सुद्धा प्रत्येकाच्या ठाई सामर्थ्य आहे, आत्मबल आहे. मात्र आपल्याला त्याची जाणीव नसल्याने आपण जीवनामध्ये अनेक वेळेला अगतिक होतो. जर आपल्याला आपल्या सामर्थ्याची जाणीव झाली तर आपण जीवनामध्ये कधीच अगतिक होणार नाही, परिस्थितीला कधीच शरण जाणार नाही, त्या परिस्थितीचा मुकाबला कराल. आपण म्हणाल मग हे कसं काय बाबा, वीर हनुमंतांचा आणि याचा काय संबंध आहे? तर आपल्याला सांगतो, प्रभू श्रीराम जेव्हा माता सीतेचा शोध घेण्यासाठी भारताच्या दक्षिण टोकावर येऊन पोहोचले आणि माता लंकेमध्ये आहे तर तिचा शोध घेण्यासाठी तो समुद्र उल्लंघून जायचा होता. त्यावेळेला आता हा समुद्र कोण उल्लंघून जाणार असा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळेला जांबुवंत जे होते ते सर्वात ज्येष्ठ आणि श्रेष्ठ होते. त्यामुळे त्यांनी सर्व वानरवीरांना आवाहन केलं की प्रत्येकाने आपापलं सामर्थ्य सांगावं, कोणाला हा सागर उल्लंघून तिकडे जाता येईल आणि पुन्हा परत येता येईल. तर सर्व वानरवीर जे होते ते आपापलं सामर्थ्य कथन करतायत. युवराज अंगद जे होते त्यांनी सुद्धा सांगितलं की हा सागर उल्लंघून जाण्याचं सामर्थ्य माझ्याकडे आहे, मात्र त्यानंतर तसंच परत येण्यासाठी आवश्यक असलेली शक्ती माझ्याकडे शेष राहील याची शाश्वती नाही. त्यामुळे जांबुवंतांनी काय केलं, वीर हनुमान जे आहेत ते एका बाजूला बसले होते आणि ते वीर हनुमंताकडे गेले आणि म्हणाले, हे हनुमान, हा सागर उल्लंघून जाण्याचा विचार तू का नाही करत? तू का नाही करत? तर हनुमान म्हणाले, पण माझ्याकडे तेवढी शक्ती आहे का? ते म्हणाले, नक्कीच आहे, केवळ तुला तुझ्या शक्तीचं विस्मरण झालंय. तुला तुझ्या शक्तीचं विस्मरण झालंय. ते एकदा तुझ्या लक्षात आलं की तुझ्याकडे शक्ती आहे तर तू निश्चितपणे हा सागर उल्लंघून जाशील आणि पुन्हा सुरक्षित परत येशील. तर ते हनुमान म्हणाले जांबुवंतांना की कसं काय बाबा, माझ्या सामर्थ्याविषयी काय सांगताय तुम्ही, मला तर ठाऊक नाही. तेव्हा जांबुवंतांनी वीर हनुमंतांना त्यांच्या बालपणी घडलेली जी घटना होती त्याचं कथन केलं. त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट काय की वीर हनुमंतांच्या माता ज्या होत्या, माता अंजनी, त्या एक शापित अप्सरा होत्या, हे लक्षात घ्या. त्यांना शाप मिळाल्यामुळे त्यांना कपी योनीमध्ये जन्म मिळाला, मात्र त्या इच्छेनुसार रूप धारण करू शकत होत्या. त्यांचं सौंदर्य अप्रतिम होतं आणि त्यांचा विवाह वानरराज केसरींशी झाला होता. आणि त्यानंतर वीर हनुमंतांचा जो जन्म आहे त्या वीर हनुमंतांचे औरस पिता म्हणून वायुदेव आहेत. आणि हनुमंतांचा जन्म झाल्यानंतर बालपणी एक दिवस उगवत्या सूर्याला एक लाल फळ समजून हनुमंतांनी उड्डाण केलं ते फळ घेण्यासाठी. आणि जसे ते सूर्याच्या जवळ जाऊ लागले ते बाल हनुमान, त्यावेळेला क्रोधित होऊन इंद्राने त्यांच्यावर वज्राचा प्रहार केला आणि तो वज्र त्यांच्या हनुवटीवर लागला आणि ते मूर्छित होऊन खाली पडले आणि त्यांचा हनुवटीचा थोडासा भाग तुटला आणि म्हणून त्यांना हनुमान हे नाम प्राप्त झालं. मात्र आपला पुत्र मूर्छित होऊन पडला आहे हे कळल्यानंतर वायुदेव कोपित झाले आणि त्यांनी आपलं कार्यच थांबवलं. वायुदेवाने कार्य थांबवल्यामुळे काय झालं, वायूची गती थांबली बाबा.
आणि वायू नसेल तर काय होईल याची आपण नुसती कल्पना जरी केली तरी त्याचं भीषण असं चित्र आपल्यासमोर उभं होईल. त्यामुळे सर्वजण धावले वायुदेवांकडे. सर्वप्रथम ब्रह्मदेव गेले आणि त्यांनी वायुदेवांची कशी कशी समजूत काढली आणि म्हणाले, मी तुझ्या बाळाला वरदान देतो की तो तुझ्यासारखाच इच्छेनुसार हवं तेवढं उड्डाण करू शकेल, त्याला तुझ्यासारखंच सामर्थ्य प्राप्त होईल. अर्थात ही गोष्ट जी आहे ही वीर हनुमंतांना ठाऊक नव्हती. ती जाणून कुणी दिली त्यांना तर जांबवंतांनी. जीवनामध्ये आपल्याकडे असलेलं सामर्थ्य, आपल्याकडे असलेलं आत्मबल, आपलं स्वरूप हे आपल्याला ज्ञात नसतं आणि ते ज्ञात करून घेण्यासाठीच प्रत्येकाला गुरूंची आवश्यकता असते. जांबुवंतांनी गुरु उपदेश केल्याप्रमाणेच वीर हनुमंतांना त्यांच्या सामर्थ्याची ओळख करून दिली. सामर्थ्य जाणणं आवश्यक आहे, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे स्वामी भक्त हो. जे आहे ते जाणावं, मी कोण आहे हे मी जाणून घ्यावं. आणि जेव्हा मी कोण आहे हे मी जाणून घेतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की हे माझं आराध्य दैवत परब्रह्म श्री स्वामी समर्थ यांचं मी बाळ आहे. होय, आणि मी त्यांचं बाळ असल्याने मी त्यांच्यापासून वेगळा नाही, त्यांचं सामर्थ्य मलाही प्राप्त आहे. मात्र हे आपल्याला जाणून घेणं आवश्यक आहे आणि हे जाणीव करून देण्याचं काम गुरु करत असतात. वीर हनुमंतांना जेव्हा ती जाणीव करून दिली जांबुवंतांनी, त्यानंतर वीर हनुमंतांनी तो समुद्र उल्लंघिला आणि लंकेमध्ये जाऊन ते पोचले आणि त्यानंतर त्यांनी केलेला पराक्रम आपणा सर्वांना ठाऊक आहे. सांगण्याचं तात्पर्य काय की हनुमंताकडे सामर्थ्य होतं आहे, मात्र त्यांना त्याची जाणीव नसल्याने त्यांनी समुद्र उल्लंघून जाण्याचा विचारही केला नाही. आपलंही जीवनामध्ये तसंच होतं. आपल्याकडे असलेल्या सामर्थ्याची आपल्याला कल्पना नसल्याने आपल्यासमोर छोटासा जरी प्रश्न निर्माण झाला तरी आपण डगमगायला लागतो. आपल्याला वाटतं, अरे हे कसं होणार आता, या प्रश्नाची उकल कशी होणार, या प्रसंगावर मी मात कसं करणार, कशी करणार.
स्वामी भक्त हो, स्वामी नाम घ्या आणि स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करा. परिस्थिती कितीही कठीण जरी असली, समुद्र उल्लंघन करण्याचा प्रसंग जरी असला तरी आपण श्री स्वामी समर्थ नाम घेऊन आपलं सामर्थ्य जाणून त्या सामर्थ्याला जागृत करून निश्चितपणे कठीण परिस्थितीचा समुद्र उल्लंघून जाऊ शकता आणि आपण तो जाणार यावर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वामी नामावर विश्वास ठेवा, स्वामी चरणांवर विश्वास ठेवा आणि त्या परब्रह्म श्री स्वामी समर्थांच्या चरणाशी स्वतःला निरंतरपणे जोडलेले ठेवा. जीवनामध्ये कितीही कठीण प्रसंग आला तरी आपण निश्चितपणे त्या प्रसंगावर मात करालच, कारण ते परब्रह्म निरंतरपणे आपल्या पाठीशी आहे. होय, आणि ते आपल्याला सांगतंय, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि परब्रह्म माझ्या पाठीशी असेल तर मी घाबरण्याचं यत्किंचितही कारण नाही. आणि म्हणून आपण जीवनाच्या या रणांगणामध्ये स्वामी नामाचं शस्त्र हातात घ्यावं, स्वामी नामाचं अस्त्र हातात घ्यावं आणि निर्भयपणे जीवनाच्या युद्धामध्ये भाग घ्यावा आणि ते युद्ध जिंकावं, कारण स्वामीदेव आपल्यावर पूर्ण कृपादृष्टी ठेवून आहेत. श्री Swami Samarth.